नमस्कार, रोहिणीस किचनमध्ये आपलं स्वागत आहे. पहा, आपण लसूण इथं घेतलेला आहे आणि म्हणलं चला, महिलांना कसं ड्युटीला जायचं असतं, कोणाला समज प्रत्येकाच्या मागं काही ना काही कामं असतात, मग झटपट आपल्याला अद्रक लसूण पेस्ट लागत असते. बाकी दुसरं काही नसलं तरी आपण अद्रक लसूण पेस्ट जर रेडी असली तर आपण झटपट टाकून जाऊ शकतो किंवा लसूण पण थोडासा कुटून टाकू शकतो. त्यामुळं आपल्याला झटपट लसूण कसा निवडायचा ते पाहू. किंवा आपल्या अंगठ्याचे नख पण खूप दुखतात लसूण सोलत बसलं तर. हे असं आपल्याला लसूण सगळा सुट्टा करून घ्यायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि छान तेल चोळून घ्यायचं पूर्ण लसणाला. त्यानंतर थोडंसं तुमच्याकडं ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं किंवा गव्हाचं, तिन्हीपैकी कुठलंही पीठ असलं तर थोडंसं पीठ टाकायचं आणि ते पण छान ह्याला असं चोळून ठेवायचं. तुम्ही एक पिशवी घेऊ शकता, पिशवीमध्ये घेऊन थोडं थोडं आपटायचं त्याला, असं आदळायचं खाली एखादी कापड पिशवी घेऊन, किंवा आपण ते हातावर पण असं चोळून असं छान त्याने पण सगळे साल्ट निघून जातात. असं गो हळूहळू असं गोल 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 असं आपल्याला फिरवायचं आल्हाद. हा बऱ्यापैकी आपल्या लसणाच्या पाकळ्या सुट्ट्या झालेल्या आहेत, पाला सगळा निघलेला आहे. आपण दोन स्टेपमध्ये लसूण असा अगोदर हाताने चुरगळून नंतर गोल करून नंतर हातावर असा थोडा प्रेस करायचा, म्हणजे राहिलेला सगळा पाचोळा जो आहे तो व्यवस्थित वेगळा होऊन जातो. माझ्याकडं आता लसूण हा भरपूर दिवस झाला होता आणलेला, त्याच्यामुळे म्हणलं ही एकदाचा सगळा साफ करून घेऊ. आता संपत पण आला होता, नवीन लसूण आणलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा, शेअर करा.